उरणमध्ये ब्ल्यू कब लीग फुटबॉल स्पर्धा, पनवेलच्या सीएफसी संघाने मारली बाजी. सेव्हन स्टार फुटबॉल अकॅडमी उरणच्या वतीने UES school बोरी येथे ब्ल्यू क्लब लीग जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धा संपन्न झाली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चांजे ग्रामपंचायत सरपंच अजय म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते राकेश केळकर, रोहन म्हात्रे आणि फुटबॉलप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरणमध्ये ब्ल्यू कब लीग फुटबॉल स्पर्धा संपन्न झाली. सीएफसी पनवेल या संघाने विजेतेपद तर टीम सेव्हन स्टार फुटबॉल अकॅडमी उरणने उपविजेतेपद मिळवले. सेव्हन स्टार फुटबॉल अकॅडमीचे हेड कोच प्रवीण तोगरे, सहाय्यक कोच नंदिनी तोगरे, तनिष्क तोगरे, जिल्ह्यातील विविध तालुक्यातील फुटबॉल टीम्स आणि फुटबॉल प्रेमी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.